ओम हिनस्ति दैत्य तेजांसी स्वनेन पूर्वया जगत सा घंटा पातु नो देवी पापेभ्यो न सुतानिव. असुरा सृग्वसा पंक चर्चितस्ते करोज्ज्वले शुभाय खड्गो भवतु चंडिके त्वां नता वयम. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 57. प्रिय, हायर सेकंडरीमध्ये फेल झालीस तर काय झाले? त्यात काय असे विशेष झाले? पश्चिम बंगालमध्ये यावेळेस माध्यमिक परीक्षेत जवळपास 2.5 लाख विद्यार्थी फेल झाले आहेत. त्यांच्याबद्दल तू काय करशील? किंवा तुझ्या शेजारचे लोकही काय करू शकतील? आजच्या जगात आपल्याला हायर सेकंडरी परीक्षेत चांगले गुण मिळवून पास होणारे मुलं-मुली बरीच मिळतील, परंतु प्रकाशाच्या तेजासारखी स्वामीजींच्या विचारधारेने प्रभावित मुला-मुलींची आवश्यकता आहे. परंतु तू आर्ट्स का घेऊ इच्छितेस? तू तर सायन्स शिकली आहेस, मग पुन्हा त्याच विषयाचा अभ्यास करून परीक्षेचा निकाल चांगला नाही का लागणार? आर्ट्सच्या विषयांचा तुला नव्याने अभ्यास करावा लागेल. लोकांच्या दिशाभूलमध्ये पडू नकोस. प्रभूच्या नावाचा दिवस-रात्र मनामध्ये जप करीत जा. मला वारंवार पत्रे लिहित जा. तसेच शिक्षण MA पर्यंत सुरू ठेव, मग ते आर्ट्समध्ये असो की सायन्समध्ये. आत्महत्येची गोष्ट लिहून तू मला खूप दुःख the less. असे लिहू नकोस व करूही नकोस. मी तुला सद्बुद्धी देण्यासाठी श्री श्री ठाकूर तसेच श्री श्री माताजींजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा एकांत शुभानुध्यायी स्वामी gahanananda. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पण.